हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. तर आजच्या भागामध्ये आता मालतीचा सर्वच प्लॅन फिसकटलेला आहे. मालतीने जो काही प्लॅन केला होता की वस्तीमध्ये सर्व महाडिक कुटुंब राहणार, हाही प्लॅन तिचा फिसकटला होता आणि आता मिरच्या खाऊन ती आजारी पडते, तोही प्लॅन तिचा फिसकटतो. आणि आता इतक्या मोठ्या मिरच्या खाऊन माझा काहीच उपयोग नाही, माझा मुलगा तर त्या राणीच्या खूपच मदत करतोय, आता मी काय करू? मालतीचा हाही डाव फिसकटलेला असतो. लगेचच आता राणीचे आई व बुवा इंद्रा घरामध्ये येत असतात. तेवढ्यातच पटकन जाऊन इंद्रा आईला भेटण्यासाठी मालतीच्या रूममध्ये जात असतो. इंद्रा मालतीला भेटत असतो आणि मालती बोलत असते की बाबा मला ना हॉलमध्ये घेऊन चल बरं, तू माझ्यापाशी आला ना तर आता मला एकदम बरं वाटत आहे. लगेचच इंद्रा मालतीला घेऊन खाली येतो. मालतीचा पायऱ्यावरून पाय घसरतो आणि मालती पडणारच, तेवढ्यातच राणी तिला सांभाळते आणि आपल्याला कोणी धरलंय हे पाहून मालतीला तर धक्काच बसतो की ही राणी इथे काय करत आहे. राणीला पाहतच असते मालती, तोपर्यंतच राणीचे आई बुवा दरवाजामधून आतमध्ये येत असतात. तेवढ्यातच ते आई ग कसं चालू असं करत असतात. तेवढ्यातच मालती बोलते की हे सगळे इथे काय करत आहेत? इंद्रा बोलतो, आई अगं तुझी मदत करायची आहे आणि राणीचीही मदत करायची आहे मला, मग दोन्हीकडे माझी खूप धावपळ होईल, मला इकडे जावं लागेल, वस्तीत जावं लागेल, परत घरी यावं लागेल. त्यामुळे मी एक कामच केलं, राणीच्या आई बुवांना डायरेक्ट आपल्याच घरी राहण्यासाठी आणलं. मालतीचा खूपच संताप होतो. मालती आता राणीला जे काही नाही ते बोलू लागते की तुला किती वेळा या घरातून हाकलून दिलंय तरी तू इथेच इथे माझा इतका राग का का करत आहेस तू? मी चिडेल इतकं काय काम करत आहेस ग तू? आणि काय येत आहेत आमच्या घरात परत परत? इंद्राचाही खूप जीव खालीवर होतो मालती जे काही इंद्रा राणीला बोलत असते त्यामुळे. मालती आता राणीला बोलू लागते की निर्लज्ज कुठली, किती वेळा हाकलून दिलंय तरीही इथे येतेच पसारा मांडायला. आमचं चांगलं चाललेलं तुला देखवत नाही का गं राणी, असं बोलू लागते. आता पाहूयात मालती आता राणीच्या कपाळावरती निर्लज्ज नाव लिहिणार आहे. आता राणी नेमका कोणता निर्णय घेणार? राणी जाईल का पुन्हा वस्तीत राहायला की राहील इंद्राच्याच घरी? हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.